सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव शंभर टक्के जीएसटी फ्री. मयूर अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
महापालिकेच्या तत्कालीन वैद्यकीय अधिकारी डॉक्टर सुवर्णा वाजे यांच्या बहुचर्चित खून प्रकरणात जिल्हा आणि सत्र न्यायालयात दोन दिवस चाललेल्या अंतिम सुनावणी अंती न्यायालयानं त्यांचे पती संशयित संदीप महादू वाजे आणि त्यांचा मावसभाऊ संशयित बाळासाहेब उर्फ यशवंत रामचंद्र मस्के यांची सबळ पुराव्याअभावी जिल्हा आणि सत्र न्यायाधीश रुपेश नाठी यांच्या न्यायालयानं सोमवारी निर्दोष मुक्तता केली आहे. तसंच न्यायालयानं ग्रामीण पोलिसांच्या तपासावर देखील ताशेरे ओढले आहेत. डॉक्टर सुवर्णा वाजे यांचा खून झाला की अपघात हा प्रश्न तपासाअंती तीन वर्षानंतरही कायम आहे. सिडको येथील मनपाच्या स्वामी समर्थ रुग्णालयात कार्यरत तत्कालीन वैद्यकीय अधिकारी सुवर्णा संदीप वाजे या पंचवीस जानेवारी दोन हजार बावीस साली बेपत्ता झाल्या होत्या. यामुळे त्याच रात्री या प्रकरणी संदीप वाजे यांनी अंबड पोलीस ठाण्यात पत्नी सुवर्णा वाजे बेपत्ता झाल्याची तक्रार देखील दिली होती. विल्लोळीजवळच्या रायगड नगर येथे लष्कराच्या हद्दीच्या प्रवेशद्वार क्रमांक छत्तीस समोर वाडीवरे पोलिसांना सव्वीस जानेवारी रोजी एक कार जळालेल्या अवस्थेत आढळून आली होती. ती कार एम एच पंधरा डी सी अडोतीस बत्तीस ही वाजे यांची असल्याचं तपासात पुढे आलेलं होतं. मोटारीत आढळून आलेल्या मानवी हाडांचा डी एन ए आणि सुवर्णा वाजेंचा असल्याचंही प्रयोगशाळेच्या अहवालात स्पष्ट झालं होतं. यासाठी पोलिसांनी वाजे यांच्या वडिलांचे डी एन ए नमुने घेतलेले होते. हे नमुने जुळले होते. पराकोटीला गेलेल्या कौटुंबिक कलहामुळे वाजे यांनी पत्नीचा खून केल्याचा ठपका पोलिसांनी ठेवला होता. त्यांना या प्रकरणी अटक करण्यात आलेली होती. न्यायालयानं वाजे यांना या प्रकरणात सुरुवातीला चौदा दिवसांची पोलीस कोठडी दिली. या प्रकरणी वाडीवरे पोलीस आणि ग्रामीण स्थानिक गुन्हे शाखेनं तपास करत ही कारवाई केली होती. यावेळी डॉक्टर सुवर्णा वाजे यांच्या माहेरच्या नातेवाईकांचाही जबाब नोंदवण्यात आलेला होता. दरम्यान सरकार पक्षाकडून न्यायालयात एकवीस साक्षीदार तपासण्यात आले. यावेळी सबळ पुरावे या गुन्ह्यात सरकार पक्षाला सादर करता आले नाही. यामुळे संशयित वाजे आणि मस्के यांची या गुन्ह्यातून न्यायालयानं निर्दोष मुक्तता केली आहे, अशी माहिती त्यांचे वकील कासलीवाल यांनी दिली आहे. न्यायालयानं सबळ पुराव्याअभावी संदीप वाजे आणि मस्के यांची निर्दोष मुक्तता केली आहे. सुवर्णा वाजे यांचा मृत्यू घातपातानं झाला की अपघातानं हे न्यायालयात सिद्ध होऊ शकलेलं नाही. या प्राथमिक बाबीची स्पष्टता न्यायालयात पोलिसांकडून होऊ शकली नाही. यामुळे सुवर्णा वाजे या त्यांच्या रुग्णालयातून ओपीडी आटपून जेव्हा बाहेर पडल्या तेव्हा त्या ज्या व्यक्तींना भेटल्या तो व्यक्ती कोण होता हे देखील पोलिसांनी न्यायालयात सांगितलं नाही, कारण हा अज्ञात व्यक्ती वाजे यांना मृत्यूपूर्वी भेटलेला शेवटचा व्यक्ती होता. Sanjay Parmar, Nashik news, Nashik.